गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सरचे स्वागत करतो. आज सर्वांना एक आनंदाची बातमी आहे. नगर परिषद भरती 2025 यामध्ये <clears throat> कोणकोणते पद आहेत तर आपण बघू शकता, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक आहे, ग्रुप बी, ग्रुप सी, तसेच कर निर्धारक, प्रशासकीय अधिकारी या सर्व पदांचा समावेश आहे. हे कोणते किती पद आहेत त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल आपल्याला लाईक करायचा आहे. आपण नवीन जर असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या महत्वाच्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्यामध्ये FDA fast track batch तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेली आहे. अगदी कमी शुल्कामध्ये शेवटचे दिवस राहिले याकरिता 999 ऐवजी 555 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये किंवा आतापर्यंत जे क्लास झालेले आहेत ते रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहता येणार आहे. तसेच नवीन वर्ष आता 8 ते 10 दिवसावरती येऊन ठेपलेला आहे. याकरिता पण 50% ऑफर सर्व बॅचेसवरती ठेवण्यात आलेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक, पशुसंवर्धन बॅच असेल, मनपा बॅच, तसेच <clears throat> महिला बाल विकास विभाग आहे, सीटीईटी, रेल्वे भरती, वनरक्षक, पशुसंवर्धन या सर्व बॅचेसवरती 50% ऑफर आहे. बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे त्याविषयी आपण पाहणार आहोत. यामध्ये कोणकोणते पद आहेत, गट अ, गट ब आणि गट क, एकूण पद कोणत्या पदात जाहिरात देणार, किती रिक्त आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये स्थापत्य अभियंता आपल्याकरिता नाहीये, विद्युत अभियंता, संगणक अभियंता इंजिनिअरिंग करिता आहे. स्वच्छता निरीक्षक अभियंता यांचे एकूण गट ब चे 17 आहेत, गट क चे 58. त्यानंतर सर्वात महत्वाचं जे आपल्याला पद महत्वाचं आहे यामध्ये स्वच्छता निरीक्षक किंवा आरोग्य निरीक्षक एकूण गटाचे 11 आहेत, गट ब 38 आणि गट क च्या 231. स्वच्छता निरीक्षक SI, sanitary inspector याची जाहिरात येणार आहे. मोठ्या पदनिर्मिती आहे होणार आहे 231, 38 आणि 11, एकूण 280 पदाची येलो कलर मध्ये दिले. त्यानंतर नगर आपल्याकरिता जे महत्वाचं आहे कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी ग्रुप ए 34, ग्रुप बी 133 आणि ग्रुप सी 376 अशा 543 पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये नगर रचनाकारचे पण आहेत. एकूण जे पद आहेत 2264 पदाची नगर परिषद भरती 2025 ही जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. लगेच TCS किंवा IBPS company मार्फत, मागच्या वेळेस IBPS मार्फत झाली होती, IBPS company मार्फत ही एक्झाम होणार आहे. याला निगेटिव्ह वगैरे असते, आपण डिटेलमध्ये पुढे पाहणार आहोत. कोणकोणते सब्जेक्ट वगैरे असतात, डिटेल टॉपिक लिस्ट वगैरे त्याची पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी माहिती सांगणार आहोत. त्यानंतर पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे याकरिता बॅच पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, लिपिक या सर्व पदाकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी, सेम वैशिष्ट्य यामध्ये तुम्हाला बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स फ्रीमध्ये मिळणार आहेत, प्लस लेक्चर अनलिमिटेड पाहण्याची सुविधा, व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहेत. तसेच सर्वात मोठी जाहिरात येणाऱ्या वर्षामध्ये वनरक्षक आणि वनसेवक, वनसेवक 12,000 आणि वनरक्षक 3,000 पदाची जाहिरात, याकरिता ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि इंग्रजी या सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. बॅचचा जो कालावधी 1 वर्षाचा, 2000 रुपयामध्ये तुम्हाला 1 वर्षाची व्हॅलिडिटी मिळणार आहे आणि TCS आणि IBPS पॅटर्ननुसार आपण सर्व विषय क्लासमध्ये घेणार आहोत. हे झालं सर्व याच्याबद्दल. तुम्हाला ऑनलाईन बॅच जॉईन करण्याकरिता OOAcademy या नावाचा ऍप डाउनलोड करायचा आहे. ऍपमधनं पण तुम्ही बॅच जॉईन करू शकता किंवा 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण बॅच कशी जॉईन करायची आहे, संपूर्ण पदाबद्दल किंवा बॅच बद्दल इन्फॉर्मेशन तुमच्या व्हॉट्सअपला सेव्ह फॉरवर्ड केली जाईल. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट एक्झाम विषय असेल, रिझल्ट विषय असेल किंवा रिक्रुटमेंट कोणकोणत्या होणार आहेत माहिती असेल किंवा जे आपले क्लासेस आहेत, फ्री क्लास, डेमो क्लास वगैरे असतील, त्याचं तुम्हाला युट्यूबवरती नोटिफिकेशन मिळत जाईल. ओके, सर्वांचे परत पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आता सर्वांनी अजून अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर अभ्यासाला लागायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.